हडिंबा देवीने इथे येऊन या मंदिराच्या जागेवर येऊन तपश्चर्या केली आणि स्वतःचं जे राक्षस रूप होतं ते त्यागून दिलं. अटल बिहारी वाजपेयीजी.
येस.
केलं चालू.
हम्म.
गुड मॉर्निंग गाईस. तर आत्ता होतंय सकाळचे 8 वाजलेत आणि आम्ही जातोय हडिंबा देवी टेम्पलकडे. आता सध्या आपण आहोत मॉल रोड. इथून आहे हडिंबा देवीचं टेम्पल 2 किलोमीटर. आणि मागं तुम्ही बघू शकता की अटल बिहारी वाजपेयीजी यांचा पुतळा आहे मॉल रोडवरती. आता आपण जाऊ हडिंबा देवी टेम्पलकडे आणि टॅक्सी वगैरे ऑप्शन्स भरपूर आहेत इथून जाण्यासाठी. आपण सोलंग पण जायचा प्लॅन करतोय आज, जर गेलो तर तुम्हाला मी दाखवतो. आणि इथून हडिंबा देवीचं टेम्पल अराउंड 1.5 किलोमीटर आहे. सो चलतच जातोय आम्ही तर, कारण की थोडं वॉक केल्यानंतर थोडी गरमी पण येईल, खूप थंडी जास्त आहे. जाऊयात आता हडिंबा देवी टेम्पलकडे, चला. ऑलमोस्ट 1 किलोमीटर चालल्यानंतर आपण येऊन पोहोचलोय हडिंबा देवी टेम्पलच्या इथे, the iconic place. आणि इतिहास पण खूप जुना आहे या मंदिराचा. मी मागच्या म्हणजे याच्या आधी येऊन गेलोय. मध्ये मी तुम्हाला दाखवतो काय काय आहे, जर मध्ये अलाउड असेल कॅमेरा तर. आणि इतिहास इथे लिहिलेला आहे, तोही मी तुम्हाला पुढे फोटोमध्ये टाकतो. मंदिराबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे वाचायला मिळेल. आणि मित्रांनो, मंदिरामध्ये शूट करण्याची परमिशन नाही आहे. बाहेरच्या 1-2 क्लिप्स मी इथे टाकतो. बाकी क्लिप्स बघण्यासाठी मला इंस्टाग्रामवरती फॉलो करा. Guys, आपण आलो होतो Hadimba devi temple जवळ आणि मागच्या वेळेस मी इथे येऊन फक्त फोटोज काढून गेलो होतो, पण ह्यावेळेस मी थोडा इतिहासही वाचला जो की तिथे बाहेर बोर्डावर लिहिलेला होता, तोच मी थोड्या संक्षिप्तमध्ये तुम्हाला सांगतो. तर हडिंबा देवी ही भीमाची बायको आहे. भीम म्हणजे अर्जुनाचा भाऊ, जे 5 पांडव होते त्याच्यातला एक जो होता तो भीम. नंतर हडिंबा देवीचं आणि भीमाचं विवाह पण झाला, मा कुंतीनी करून दिला तो. आणि त्याच्यानंतर ह्या दोघांना एक संतान प्राप्ती झाली ज्याचं नाव घटोत्कच होतं. जे आपण महाभारतामध्ये जर आपण mahabharat बघितलं असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला दाखवलं गेलेलं आहे. आणि घटोत्कचनी खूप इम्पॉर्टंट रोल, इम्पॉर्टंट एक पार्ट पण होता त्याचा महाभारतामध्ये, तो म्हणजे की कर्णाजवळ एक असा बाण होता जो अर्जुनाला पराभूत करू शकत होता, पण तो बाण स्वतःवर घेऊन घटोत्कचनी स्वतःचं बलिदान दिलं आणि अर्जुनाला वाचवलं, mahabharat वाचवलं म्हणायचं. आणि श्रीकृष्णाने वचन दिलं होतं की तुमचं हे जे बलिदान आहे ते वर्षानुवर्ष कोणीही विसरणार नाही. आणि नंतर हडिंबा देवीने इथे येऊन या मंदिराच्या जागेवर येऊन तपश्चर्या केली आणि स्वतःचं जे राक्षस रूप होतं ते त्यागून दिलं. आणि इसवी सन 1550च्या आसपास हे मंदिर बांधलं इथं जे राजे होते त्यांनी. Thank you. तर जसं की मी सांगितलं की हडिंबा देवी आणि भीमचा पुत्र जो होता त्याचं नाव घटोत्कच होतं. तुम्ही पाहिलं असेल महाभारताच्या ह्याच्यामध्ये, तिथंच घटोत्कचचं जे पूजास्थान आहे तिथं आपण जातोय मित्रांनो. आणि ते हडिंबा देवीच्या मंदिरापासून खूपच जवळ आहे, जसं की तुम्ही पाहू शकता. आणि याच्या शेजारीच मनालीचं जे म्युझियम आहे ते पण आहे. हे जे गेम्स तुम्हाला जत्रा आणि अशा ठिकठिकाणी टुरिस्ट प्लेसवर पाहायला मिळतात ते गेम बिलकुल खेळत जाऊ नका. ते ग्लास मी आजपर्यंत पडलेले बघितले नाही, फुकट पैसे घालू नका. रात्री आपण गेलो मॉल रोडच्या स्काय मनाली कॅफेला, ज्यांनी आपल्याला इन्व्हाइट केलं होतं त्यांचे रिव्ह्यू आणि त्यांची स्टोरी पोस्ट करण्यासाठी, आणि फूड पण आपल्याला फ्रीमध्येच दिलेलं.